दापोली तालुक्यातील हर्णे मधील ऐंशी वर्षीय वृद्धाला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी दोन इस्टेट एजंटना अटक. दापोली तालुक्यातील हर्णे येथील एका ऐंशी वर्षीय वृद्धाने दोन दिवसांपूर्वी केलेल्या आत्महत्येला आता नवीन वळण आलं आहे. या आत्महत्येप्रकरणी दापोली पोलिसांनी दोन इस्टेट एजंटना अटक केलेली आहे. दिनांक तीस ऑक्टोबर रोजी हर्णे राजवाडी येथे वास्तव्यास असलेले जयंत भागोजी दुबळे, वय वर्ष ऐंशी, यांनी आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली होती आणि त्यानंतर पोलीस तपास सुरू होता आणि पोलीस तपासामध्ये मृत व्यक्तीने आत्महत्या करण्यापूर्वी लिहून ठेवलेली चिठ्ठी आढळून आली. यामध्ये मृत जयंत भागोजी दुबळे यांनी चिठ्ठीमध्ये दोन इस्टेट एजंटची नावं लिहिली आहेत. एक संदेश शंकर कदम, वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार सध्या जालगाव बर्वेवाडी आणि मूळ राहणार हर्णे राजवाडी, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. तर दुसरं नाव आहे अमोल भालचंद्र गुरव, वय वर्ष एकोणचाळीस, राहणार मोठी गोडीबाव, हर्णे, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. यांची नावे समाविष्ट केलेली स्वहस्ताक्षरातील असलेली चिठ्ठी आढळलेली आहे आणि या चिठ्ठीमध्ये मृत व्यक्तीने जमिनीच्या व्यवहारातील चाळीस लाख रुपये नमूद व्यक्तींनी पैसे दिले नसल्याच्या कारणावरून आपण जीवन संपवित आहे असं लिहिलं आहे. त्यामुळे मृत जयंत भागोजी दुबळे, वय वर्ष ऐंशी, यांना संदेश शंकर कदम व अमोल भालचंद्र गुरव यांनी आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या कारणावरून दापोली पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे आठ तीन कंसात पाच याप्रमाणे दिनांक एक नोव्हेंबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्यातील आरोपींना अटक करण्यात आली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पूजा हिरेमठ या करत आहेत.